एक साधं म्हणणं हैदराबादचं गॅजेटियर आमचं लागू झालं हे तुम्हाला मान्य आहे का माहिती दोन मिनिटात लोकांच्या प्रश्न येणार त्या माणसानं मोठं काम केलंय हॅलो ते जिल्ह्यात तिथं व्हायला पाहिजे विखे पाटील साहेब विखे पाटील साहेब आमचं हैदराबादचं जी अंमलबाजाणी झाली का अंमलबाजवणी करण्यासाठी जे आर काढला ओके जे आर याच्यासाठी काढलाय की अंमलबाजा करायसाठी एक प्रश्न दुसरा आहे का गॅजेटेअर मधील नोंदीच्या आधारे आम्हाला कुंभी प्रमाणपत्र आता दिले जाणार का बरोबर काही आपण आहेत ती पूर्तता केली नातेवाईक असेल पुढे खापड बंजोबा किंवा कुटुंबातील तुमच्या कुणी असेल आपण जरी केलं तरी देणार आपण उदाहरणार्थ क्रमांक एक पोरा लय महत्वाचा विषय उगाचा आहे त्याकडे गोंधळा गोंधळात महापार कंपर्ड मोर्डर समजा हैदराबाद गॅजेट इयरमध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये अंदाजे एक लाख तेवीस हजार अठराशे एक्क्याऐंशी ते एकोणीसशे एक साले एक लाख तेवीस हजार कुणबी दाखवलेत गॅजेट इयरमध्ये त्याचे पाच पाच कोरं जरी आता म्हणले अठराशे एक्क्याऐंशी पासून हा खूप महत्वाचा विकेपाट्याचा विषय आहे घाई गड़बड़ी समाजाचं वाटलं व्हायला नको बार बार मला हे लोक गरिबाचे घेऊन यावं लागतील पाच पाच जरी म्हणलं दहा दहा जरी म्हणलं एक लाख तेवीस हजार म्हणलं तरी समजा दीड लाख धरू आपण सहा लाख मराठे छत्रपती संभाजीनगरमध्ये झाले आत्ता गॅजेटियरचा इयरचा संबंध आहे एक लाख तेवीस हजार कुंबी आणि सध्या छत्रपती संभाजी नगरमध्ये योग्य कुंभी नाही मग कुंडी गेले कुठे याचाच अर्थ एक लाख तेवीस हजार त्या काळाचे म्हणजे आत्ताचे सहा लाख मराठे हे सगळे कुंडी याच पद्धतीनं त्रिसदस्यीय केलेल्या समितीला काम करावं लागन विखे साहेब एक धाराशेव मध्ये सत्त्याण्णव हजार मराठे कुणबी त्यावेळी दाखवले बीडमध्ये एक लाख बारा हजार दाखवले त्यांचे पाच पाच दहा दहा म्हणलं तरी आता पाच ते सहा लाख मराठे झाले मग ते जर कुणबी होते तर पहिले कुणबी गेले कुठं मराठवाड्यातला मराठा हाच कुणबी आहे विखे पाटील साहेब हा आमच्यासाठीचा खूप सा महत्त्वाचा मुद्दा आहे मराठवाड्यातले मराठी हेच कुणबी आहेत या जे आरच्या माध्यमातून याच पद्धतीनं गॅजेटियर कलेक्टर साहेब तहसीलदार साहेब नाय नायब तहसीलदार साहेब मुख्य प्राधिकरण याच्यावरती जो काम करणारे दोन हजार बाराचा कायदा जो ओबीसी कायद्याला व्हॅलिड करतो त्या कायद्याच्या नुसार तुमची त्रि सदस्य ही समिती यांच्याकडे सुद्धा हे गॅजेटियर विखे पाटील साहेब द्यावं लागणारे बरोबर ना गॅजेटेअर द्यावं लागणारे आणि मग ते संबंधित त्या गावातले व्यक्ती उदाहरणार्थ एका गावात तीस लोक आहेत अठराशे ए दातडं काढणारा न नाही निघा ना घरी तीस लोक आहेत एका गावात अठराशे एक्क्याऐंशी ते अठराशे एकोणीसशे एक मध्ये एक आज एका एकाला पाच पाच बी म्हणलं तरी तिन्हा पाच पंधरा दीडशे लोक एका गावात आहेत सदस्य समितीला असं काम करावं लागेल मग कुणबी गेले कुठ त्याचा अर्थ हेच कुणबी अर्ज करावा तुम्हाला पाहिजेच असेल तर आहे पण आज तू मराठा आहे तुझा सात बारा दे तुझा तु सात बारा दे तो आहेकडे सात बारा नाही तू कोणाचे बटन रन करतो त्याचा शपथपत्र दे तुला कुणबी प्रमाणपत्र देतो बरोबर आपण जे म्हणता पाटील साहेब तेच तेच आहे त्यामुळे नाही आणि विखे पाटील साहेब म्हणते तेच हे मग याच्यात बर ही झाली एक बाजू आता शेत करावं लागेल बरं का पण तुम्हाला सुधारित आणखीन आदेश द्यायचे त्यात एक दोन दिवस तुमच्या हातात येत पण मी लास्ट सांगतो आता एचजीआर मग लढणार नाही विश्वास आहे जे आर फसवणूक करणं येणं जाणं लय मराठीने मुंबईत तुंबिली म्हणून वाटा लावणं हे खूप मी बघितलं जरी तुम्ही फसेल तरी मराठी कदारणार कदार नाहीत मराठी कदारणार का एक भाग झाला दुसरं आता आम्ही कापरे कोपरे बघितले कोणत्या कोपऱ्यात कसं राहायचं का, का। दुसऱ्या बारी नाही फौजा जशा पायथ्याला नेते तसे आम्ही फौजा पायथ्याला म्हणून ठोल्यासारखं करू शकतो पण माझे तुम्हाला गपारे मला बोलून द्या माझी विनंती जर कदाचित काही अभ्यासकांचं म्हणणं असेल तर मान सन्मान त्यांचा म्हणून त्यांनी जर आता अंमलबजावणी झाली पोराय हो आणि अभ्यासकांना सांगतो एवढं बी नव्हतं राह आपल्या हातात मला लेकराला समजून घ्या यार मी तुमचं वाटलं होऊन असं नाही पाऊल उचलणार मला आयुष्यात नाही कमायचं रे काही मला तुम्हाला कमायचं आहे माझ्या जागर दुसरा असता करोडो रुपयांनी पदक कमवून घरी बसलं असतं रे जर चुकलंच तर विखे पाटील साहेबाला सांगतो मला उद्या परवा अभ्यासक जर येऊन म्हणले की पाटील इथं इथं फसवणूक झाली तर विखे पाटील साहेब एकच शब्द पाहिजे आम्हाला तुमच्या त्याचा सुधारित एक जे यार का नाही मी जनंगी पाटील साहेबांना एवढं सांगू इच्छितो अतिशय विचारपूर्वक ज्या सगळ्या प्रक्रिया आपण पूर्ण केलेल्या आहे जी आरच्या माध्यमातून तरी त्याच्यामध्ये एखादी शंका उपोषित झाली तर निश्चितपणे आपण माझ्याकडे पाठवा मी त्यांचं समाधान करी त्यांना असं वाटलं नाही ते बदल त्या थोडं शुद्धीपत्रक करायचं कसं करू काय सरकार ओके आता प्रश्न सगळे सुटल्या आता शेवटचा राहिला आणि आता लगेच बंद करतो बोलायचं म्हणजे आता उपोषण दुण आपण काय करायचं काय नाही तर ठरूच पण आता एकच राहिला विखे पाटील साहेब आम्ही तिळ तिळ तडपतो गरीबात निक्र मोठं करायला कधी काय मागत नाही पश्चिम महाराष्ट्राचं गॅजेटच घेतलं तुमचं आणि तर राजावर जबाबदारी टाकली पंधरा ते सात ते महिन्यात गॅजेट लागू करायची मी सोडित नाही मी आहे ना मला विदर्भासारखा निटाईक मी प्रत्येकाचा प्रश्नाचं उत्तर देतो म्हणजे कुणी देत नाही आजकाल ते म्हणते जाय तिकडे मग घरी तुला शान आहेत म्हणून तो समाज मायामाग आहे मी पश्चिम महाराष्ट्र विदर्भ मराठवाडा खानदेश कधी वेगळं बघत नाही पुरा महाराष्ट्र ना मी एक बघतो म्हणून समज माझ्या मागे काय इकडे कोपऱ्यात बोल ना रे म्हणून मी माझा एक शेवटचा प्रश्न आहे फक्त विखे पाटील साहेब आम्ही लई तर पडतो गरीबाचे लेकर पैसे नको पद नको तुमचे वा वा करू आम्ही चांगलं करा समजतो तुम्ही आम्ही तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचू सगळ्या आम्हाला काय करत नाही आणि ते सामान साहेब चांगला माहिती आहे आपला काच का कसं डोक्यावर घेऊन नाचवतो आहे एकदा शब्द दिले ना डक्यावरच घेऊन नाचतो नाही हलून देत म्हणलं नाहीच हलून देत तरी दोन फरार था, राहिले दोन फरार राहिले दोन आले नाही त्यांचे दोन मंत्री आले नाहीत नाही तर त्यांना माहिती आपण शब्द दिल्यावर मागं सरकतो का तसं तुम्ही तुमचं आयुष्यभर राजकारणाला काय करायचं आम्हाला राजकारणाचा फरकार नाही आम्हाला आरक्षणाशी मतलं एकच शब्द शेवटचा सांगतो जर याच्यात काही झालं पुन्हा त्या वाशीच्या गुलाला सारखं जर झालं अभ्यासकांनी व केल्याने आता आता व सुद्धा तोंड आणि आता अभ्यासक सुद्धा सगळे म्हणले आर सातारा संस्थांचा बरोबर आहे हैदराबाद गॅजेटचा बरोबर आहे बरोबर आहे बलिदान गेलेल्या कुटुंबाचा बरोबर आहे शिंदे समिती सगळ्या व्हॅलिडिटी द्यायचे आदेश काढतील शिंदे समिती रोज काम करणार प्रमाणपत्र सगळ्याचे दिले जाणार अठ्ठावन्न लाख नोंदी ग्रामपंचायतला चीट केले जाणार हे सगळं सांगितलंय बलिदान गेलेल्या पैसे आणि नोकऱ्या दिल्या जाणार पण माझा एक प्रश्न वैयक्तिक राहिलाय जर चार दोन दिवसांनी म्हणले आठ दिवसांनी याच्यात थोडं चूक हे दुरुस्ती करा फसवा फसवीचा अंदाज दिसतोय काय आहे का कोण वाचायचं म्हणतो रातभर का ऐले मला आपले खोडीचे लोक आवडत नाहीत आधी वाचायला दोन घंटे दिले टायमाला मला कुणातरी फोन आला की डबल वाची दे नाकार रे नेत्यासाठी जातीचं वाटून नाकारो पण मीच सांगतो ना पोरा होतो मला माझा शेवटचा तेवढाच एकच शब्द आहे जर म्हणले कदाचित असं झालं तर विखे पाटील साहेब तुमच्या घरात जीव दिवस तर मी उठणार नाही मराठा समाजाचं वाटलं नको आता असं महानशीब आहे अशा मंत्र्यांनी जी आर काढला की टप्प्यातच मुंबईली दिल्ली जाईन टुपकन उठायचं ती अजून बसायची आणि पोरावर जरी फसवणूक झाली तर तुम्हाला सांगतो आपण हळूहळू हळूहळू करून तीन करोड मराठी आरक्षणात घातले आणि आता पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा सगळा आरक्षणात घातला आपण पुरा जर काही राहिलंच तर मग आज शब्द आहे तुम्हाला जीवा जीव आहे तोवर तुमच्यासाठी लढण गद्दारी करणार नाही आणखीन काय पाहिजे तुम्हाला ये फसिनार आहेत फसिल तर फसू द्या मी म्हणलं का आता लढत नाही छत्रपती शिवराय वारंवार लढले म्हणून स्वराज्य निर्माण झालं एकदाच लढले स्वराज्य निर्माण झालं का मी वारंवार लढण होत असते चूक एखादी तुमच्याकडून होती एखादी माझ्याकून होती कळा लागतो मला आता तुमच्याकडून एखादी चूक होती एखादी माझ्याकडून पण होती झालीच चूक तर आम्ही विखे पाटील दारात जाऊन बसून त्यांना सांगू याच्या सुधारणा करा या समितीला आदेश द्या त्या कलेक्टरांना सांगा गॅजेट एअरच्या नोंदीनुसार मराठ्यांचे प्रमाणपत्र वाटप सुरू करा किती दिवसापासून सुरू होणे वाटप आदेश घेतले नाही मला माहित आता ज्या आपण आज अप्रूव्ह घेतलेला आहे उद्या ज्या इश्यू होऊन दिला काढला आता इश्यू होईल मग उद्या पुढच्या दोन दिवसामध्ये मी सगळ्या म्हणते दोन दिवसात प्रमाणपत्र वाटपाला सुरुवात होईल हैदराबाद नुसार मी म्हणतो आठ दिवस त्याला काय आहे की आता जी प्रक्रिया घालून दिलेली आहे त्या प्रक्रिया ती सुरू करून देऊ त्याला पाहिजे तो जमला ना जमला ओके का आता ओके म्हणू हा मग आता काय अडचण नाही ना जुने अभ्यासक पण आलेले आहेत ओके ना था? आता आता का काय ताण नाही ना ओके म्हणले ना आता काय ताण नाही ना म्हणजे जुने सुद्धा ज्यांनी आयुष्य घातलं ते सुद्धा हा म्हणले आता मी टेन्शन फ्री हा नसता मी विखे पाटील साहेबांच्या घरी जाऊन बसतो तुम्हाला काय करायचं चुकत असतं रे मी चुकत असतो तुम्ही चुकत असता आपल्यासाठी सुवर्ण क्षण मराठवाड्यासाठी आणि पश्चिम महाराष्ट्रासाठी आजचा सुवर्ण क्षण धरंगे पाटलांचं माझ्या घरी केव्हाही स्वागत आहे धन्यवाद चांगल्या कामासाठी स्वागत राहील तुम्हाला काही करतो म्हणून संधी देणार नाही वा वा ते म्हणले माझ्या घरी यायची तुम्हाला संधी सुद्धा देणार नाही गॅजेटरच्या आधारे नोंदी आणि प्रमाणपत्र द्यायला सुरुवात होतील आता माझं शेवटचं म्हणणं आहे झालं शेवटचं झालं मला वाटतं उपमुख शांता शांताबासा एक मिनिट तुम्ही बोल ना काय वर्षच नाही बोलता वर्ष बंद करणार नाही तर खाली जाणार ठेपून यांना मला असं वाटतं विखे पाटील साहेब बाबा राजेजी साहेब अरे सगळेचे आले गोरे साहेब आमचे सामंत साहेब ते तर आधीच गोलाला लावून आले सरप सरनायक साहेब अ दंड तुम्ही आमच्या गाड्यावरला दंड टाकलाय जर नाही माफ केला ना तुम्हाला धाराशिवला जाऊनच देत नाही आमच्या तिथून माझा एक विच्छा आहे माझी एक इच्छा आहे सगळ्या जणांनी ऐका मला वाटतं उपमुख्यमंत्री केलं काम सगळं विखे पाटील साहेबांनी त्यांना श्री शंभर टक्के दिलं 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 आणि त्यांची मंत्रिमंडळाची टीम पण माझे विचार उपमुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री आजदादा पवार साहेब आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी उपोषण सोडायला तुमचं आमचं वैर संपलं तुम्ही या येऊ आमची इच्छा आहे ते आपण आता माझी विनंती काय आता आपण उपोषण सोडून घेऊ शांत बसा बोराव शांत ऐका रे शांत राहा शांत राहा शांत राहा उपोषण आता माझी विनंती अशी ना रे साहेब काय म्हणते नाही आपण आता एक उपोषण सोडू आज आणि ही अंमलबजावणी आम्ही सुरू केली की एकदा मान्य मुख्यमंत्री दोन नंतर मी जवळ येऊन देत नसतो माझं पूर्ण ऐकून घ्या ना माझं पूर्ण ऐकून घ्या सगळं काम तुम्ही पूर्ण ऐकून घ्या आता आपल्या म्हणण्याप्रमाणे सगळे जे आर आपण तुम्हाला दिले काय निर्णय केलेत निर्णय प्रक्रिया सुरू केली मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी खरंच त्याच्यामध्ये फार प्रयत्न केले त्यांनी मला अध्यक्ष केलं म्हणून मला हे करता आलं आणि म्हणून त्यांचा मी अतिशय आभारी आहे कारण त्यांनी मला संधी दिली आणि सातत्यानं गेले तीन दिवस या सगळ्या माझ्या प्रक्रियेमध्ये मान्य मुख्यमंत्री सातत्यानं पाठपुरावा करतायत माहिती घेतायत मार्गदर्शन करतायत मान्य उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब आहेत मान्य उपमुख्यमंत्री अजितदादा आहेत हे दोघेही सातत्यानं की प्रक्रिया पूर्ण करण्यामध्ये त्यांचं एवढं सहकार्य आपलं म्हणून तर आम्ही इतपन्न आलो जयरंगी पाटील साहेब पण माझी विनंती काय आहे हे अगोदर आपलं ठरलं नव्हतं आता ते सगळे बाहेर आहेत आपण जर आता उपोषण सोडलं तर माझं मत काय आहे की विनंती अशी आहे की मग मे बी एखाद्या दिवशी आपल्याला त्यांच्या सभेत भेटत आलो आपण एकदा आल्यानंतर पण आता उपोषण सोडा अशी विनंती आहे आमचं शांत बसणार आहे आमचं म्हणणं एवढंच आहे ते जरी आले तरी उपोषण आम्ही तुमच्याच हाताने सोडणार ऐका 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 आमचं पण ऐका आता तुमचं ऐकलं आता आमचं पण आहे त्यांच्यात आमच्या जी नाराजी येते या निमित्ताने निघून जाईल म्हणून त्यांनी ठिकाणी पण यावं ते, ते जर नाही आले ते जर नाही आले तर ही नाराजी अशीच राहणार हे पण सांग मंत्रिमंडळ उपसमितीचा मी अध्यक्ष म्हणून ते सगळे अधिकार मला दिले होते आणि तुम्ही सगळं म्हणला आणि ना आणि मग सगळे मंत्रिमंडळ सदस्य आम्ही त्याच्यामध्ये होतोच म्हणून आता निर्णय होतो म्हटल्यानंतर ते त्यांचा निर्णय मान्य मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या लक्षात आमची इच्छा सांगितली काय नाही मनोजी आमची सगळ्यांची विनंती आपल्याला एवढीच आहे की ज्यावेळी उपसमितीचे सदस्य म्हणून आम्ही काम करतो किंवा अध्यक्ष म्हणून विखे पाटील साहेब काम करतात तर ज्या ज्या बैठका आमच्या होतात त्याची सगळी माहिती आम्ही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना देतो आज जो जी आर आम्ही सगळ्यांनी मिळून काढला आहे विखे पाटील साहेब इथे घेऊन आलेले आहेत याला देखील माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि आपली बॅनलची समोर आम्ही थांबतोय तर आमची सगळ्यांची कारण आम्हाला उपसमिती करत असताना कॅबिनेट मंत्रिमंडळाचे अधिकार माननीय देवेंद्रजींनी ह्या दोघांनी दिले त्याच्यामुळेच विखे पाटील सभा नाही करता आले तर आमच्या सगळ्यांच्या वतीनं आपल्याला विनंती आहे की आपण आपल्या देखील प्रकृतीचा विचार करून आपण हे उपोषण मागं घ्यावं ही आपल्याला आम्ही विनंती करतो आमचं एवढंच म्हणणं होतं की त्यांच्यातली आणि आमच्यातली नाराजीची कटुता कमी व्हावा म्हणून ते यावा म्हणून नाही मी कोतवाला ते आता उपोषण सोडायला बसलोय ते कटुता असती ती कमी व्हावा म्हणून नाही आले तर नाही आले असं काही अडचण नाही पोराय हो नाही माझी उपोषण सोडायचं का सोडायचं का फोनवर फिनवर नुसतं बोलत नाही उपोषण सोडायचं का सोडायचं का नाही काय म्हणतात थांबा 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 शांतवा शांत नाही अरे तुम्ही नीट शांत ते सांगितलं तर नीट होईल नाही तर फालतू पाने केला तर निघा घरी मग नीट सांगा त्यांचं म्हणणं असं आहे मुख्यमंत्री उपोषण सोडायला ना म्हणून ते म्हणतात उपोषण सोडायचं नाही आपल्यासाठी आपलं काम महत्वाचं आहे तुमच्यासाठी मी महत्वाचं आहे का तुम्हाला फालतो करायचा करायचा हा मग मी महत्त्वाचा आहे ना यांच्या हाताने कोणा उपोषण सोडायचं आपल्याला गॅजेट पाहिजे होतं आपल्याला लेकराचा कल्याण झाला गेला विषय खड्ड्यात नाही म्हणण्याचा उद्देश ते होता मी जाणून घेतो म्हणून तर पोरं माय सांगितलं ते नाही म्हणले का आपण लगेच म्हणायचं असं नाही का म्हणून म्हणते त्यांचं म्हणणं काय सगळं ऐकून घेत पट्ट्यायचं म्हणून पट्टे माय सांगितलं त्यांचं म्हणणं होतं मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री हे यावत मग उपोषण सोडू पण आपला उद्देश काय आहे मराठा आरक्षण ते मिळालं झालं एखादा येत नाही का का मग इथं बसून मी मग ते बी कळायला पाहिजे तुम्हाला त्यांना यायचंच नाही समजा आपलं मराठ्याचं उपोषण सोडायला का मारता का मला सोडू का आता ओके चला धन्यवाद दमाणी गावाकडे जायचं आपल्यासाठी आजचा आपल्यासाठी सोन्याचा दिवस आहे सोन्याचा गाण्याचा मणी पाळवा दिवाळी आपल्यासाठी आज दिवाळी बोराव एक मिनिट थांबा रे पोरा एक मिनिट थांबा एक मिनिट एक मिनिट अरे डीजे डीजे बंद करा रे अरे डीजे बंद करा एक मिनिट एक विशरायला परवा काय झालं मंत्री साहेब लातूरला दोन पोरांनी परवानगी नाकारली म्हणून आत्महत्येचा प्रयत्न केला आणि एक शिवनेरीला देशमुख म्हणून आणि काल इथं सीएसटीला दोन पोरांचे बळी गेले दाट्याने त्यांना सुद्धा त्या आर्थिक मदती आणि नोकरीत घ्या बस बा गरिबाचे लेकर आहे आपल्या जर मध्ये उल्लेख आहे माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या दोन्ही कुटुंबाला मान्य केलं त्यांनी आपल्या बळीदान गेलेला पोरायचा दोन सुद्धा फक्त तुम्ही शांत देत सगळ्यांनी आपण आपल्या गावाकडे जायचं बरं का शांत देत मला गाव खाण्यात राहावं लागणार आहे आता मी निवांत येईन तुमच्या भेटीला छत्रपती शिवाजी महाराज

नामदार सुरेंद्रजी भोसले साहेब माननीय नामदार जयकुमारजी गोरे साहेब माननीय उद्योगमंत्री उदय सामंतजी मान्य परिवहन मंत्री, मंत्री प्रतापराव सरनाईक साहेब राणा जगदसिंग आमचे आमदार महोदय आमचे खासदार चव्हाण साहेब व्यासपीठावर सर्व या मराठा आंदोलनाला पाठिंबा देण्याकरता या उपस्थित सर्व माझे बांधव भगिनी राज्यभरातून आलेले सर्व माझे मावळे सर्व पत्रकार बंधू आणि उपस्थित मित्र आहोत मी प्रथमतः राज्य सरकारच्या वतीने मान्य जयरंगे पाटील साहेबांच्या मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो की आपल्या या मराठा बांधवांच्या लढ्याचा नेतृत्व करताना अतिशय निष्फूर आणि निष्फार्थी त्यांनी आजचा हा दिवस आपल्या सर्वांना दाखवलेला आहे मला राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री मान्य देवेंद्रजी फडणवीस सर त्यांचे महाभर मानायचे आहेत आपल्या राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री मान्य एकनाथराव शिंदे साहेब मान्य मान्य अजितदादा पवार साहेब त्यांचं या ठिकाणी आपण मानायचे आहेत आणि या मंत्रिमंडळातील माझ्या उपस्थितीमध्ये असणारे आमचे सर्व सहकारी सर मग मा गिरीश महाजन साहेब आहे चंद्रकांत दादा पाटील दादाजी भुसे माणिकरावजी कोकाटे आशिषजी शेलार या सर्व आणि माझ्या या उपसमितीमध्ये कार्यरत असणारे आमचे सगळे अधिकारी सामाजिक न्याय विभागाचे सचिव विधिवाय न्याय विभागाचे सचिव गृह खात्याचे सचिव आमच्या अन्य सर्व विभागाचे जे अधिकारी होते आणि सगळे कर्मचारी त्यांनी अवरात्र हे घडून आणण्यासाठी जे काही प्रयत्न केले ते सगळ्या माझ्या अधिकाऱ्यांनी कर्मचारी बांधवतो सुद्धा मी या निमित्तानं आभार व्यक्त करतो माझ्या मंत्रिमंडळातील सदस्य सहकार्यांचा आभार मानतो की हा निर्णय करताना अतिशय एक कारण एक मतानं हा निर्णय त्यांनी घडून आणला आणि म्हणून मला वाटतं आता आपला दिवस आपल्याला ऐतिहासिक शिक्षण आपल्याला साजरा करता आला राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी विशेष करून या सगळ्या प्रक्रियेमध्ये प्रत्येक दिवशी माझ्यावरून चर्चा केली मार्गाने मार्गदर्शन केलं आणि मला वाटतं की सगळ्या आरक्षण देणं या आजच्या निर्णयाच्या संबंधामध्ये विशेष लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजित दादासाहेब पवार साहेब यांचा आपण करायला कसं अभिनंदन करावा अशी माझी आहे मी पुण्याच्या मान्य जयंती साहेबांना मनापासून धन्यवाद देतो हा जो आपला ही लढाई तरी सोपी नाही सोपी नव्हती मला वाटतं एक असा होता मिळाला समाजाला मिळाला त्यातून समाजाचं जे समाजाचं जे परिवर्तन आहे राहणार नाही ना अशा प्रकारे विश्वास घ्यायचा मी आणि जयक पाटील सरकारांनी आपल्या सगळ्यांच्या मत आश्वासन करू इच्छितो की आपल्या महाराष्ट्र सरकारनं आमच्या राज्य सरकारनं आश्वासन आपल्याला दिलेलं आहे ते सगळे या, आश्वासन निश्चितपणे आम्ही पूर्ण करून दाखवू अशा प्रकारची खात्री करण्यासाठी आम्हाला देतो मनापासून आपलं अभिनंदन करतो माझी सगळ्या मराठी बांधवांना विनंती आहे की राज्याचा गणोग त्या आहे आपण आमचे जे शांतप्रिय आहात शांततेच्या मार्गाने आपण परत घरी जायचंय आरोग्य प्रकार घडणार नाही आपण काळजी घ्यायची आपला मराठा बाजू हा शिस्तप्रिय आहे हे आपल्या सगळ्या राज्याला आणि जगाला दाखवून द्यायचं आहे तुमच्या सगळ्यांच्या आशीम प्रयत्नातून त्यागातून आज हे मिळाले जे यश आहे मान्य जयंजय पाटलांच्या नेतृत्वाला मिळालेलं यश आहे ते यश हे आपल्या सगळ्यांना आधोरिक करायचं आहे मी मनापासून पुन्हा एकदा जयंजय पाटील साहेबांचं आणि आपल्या सगळ्या समजा मराठी भाषांचं अभिनंदन करतो आभार मानतो आणि मनापासून पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना जाण्याकरता शुभेच्छा देतो आणि सगळ्यांना उत्तम आरोग्य उदंड्वर द्यावं आणि हे आता जो निर्णय झाला आहे तो पूर्ण केले जाण्यासाठी परमेश्वराने आम्हाला इतके शक्ती प्रदान करावी अशी विनंती करतो मनापासून धन्यवाद आता आपण गणपतीच्या आरतीला आपण सगळे उपस्थित राहावं उभा राहो अशी विनंती करतो मनापासून धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र பிரிவு மீடியா பிரதி சகிதான் ஜோப்பா ஜன ஆரம்பிச்ச தயாரி கார்த்த